विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती परीक्षा 2023 मध्ये भारतीय राज्यघटनेवर एक प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न समजावून घेऊ. प्रश्न आहे, राज्यघटनेच्या अनुच्छेद टिंबटिंब मध्ये असं म्हणलं आहे, जात, वंश, लिंग आणि जन्मस्थान इत्यादी कारणावरून कोणत्याही नागरिकाशी भेदभाव केला जाणार नाही. तर ते कलम कोणता आहे? पर्याय दिला आहे अनुच्छेद 22, दुसरा पर्याय अनुच्छेद 15, तिसरा पर्याय अनुच्छेद 12 आणि चौथा पर्याय अनुच्छेद 19. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अनुच्छेद 15. त्याचबरोबर अनुच्छेद 16, अनुच्छेद 17 आणि अनुच्छेद 18 हे आपल्यासाठी महत्वाचे आहेत. अनुच्छेद 16 काय थोडक्यात समजून घेऊ. सार्वजनिक रोजगाराच्या बाबतीत सर्वांना समान संधी. अनुच्छेद 17 ज्याला आपण कलम म्हणतो, कलम 17 मध्ये अस्पृश्यता नष्ट केलेली आहे असं सांगितलेलं आहे. आणि कलम 18 मध्ये म्हणलेलं आहे, जे फार महत्वाचं आहे ते म्हणजे पदव्या आणि किताब नष्ट केलेले आहेत. कलम 19 मध्ये सांगितलेले आहेत स्वातंत्र्य. अशाच प्रकारच्या माहितीसाठी talathi factoryला नक्की लाईक करा. असे प्रश्न हमखास विचारले जातात.